चला, प्रॉब्लेम नंबर 31. कंपनी नेम आहे ओमकार ट्रेडर्स. ओके, हे step by step practical lecture आहे, ज्यामध्ये आपण One Year accounting शिकणार आहोत. ठीक आहे, डे टू डे ट्रान्झॅक्शन्स आपण शिकणार आहोत यामध्ये 1 एप्रिल ते 31 मार्च पर्यंत. ओके, चला आता यामध्ये 1 एप्रिलला एक कंपनी क्रिएट करायची आहे आपण, जी की ओमकार ट्रेडर्स आहे. पहा, इथे गेलोय आपण, कंपनीमध्ये गेलोय आणि डायरेक्टली इथे क्रिएट कंपनी म्हटली आणि यामध्ये कंपनी, स्टेट महाराष्ट्र, बाकीचे इन्फॉर्मेशन टाकून कंट्रोल ए बटन प्रेस करायचं आहे. परत एकदा कंट्रोल ए, कंपनी क्रिएट झाली. पहा, कुठलंही बॅलन्स शीट वगैरे नाही आहे. आपण यामध्ये पहिलं ट्रान्झॅक्शन्स करणार आहोत वाउचरचं. आता एक स्टेशनरीचा बिझनेस आहे हा, ज्यामध्ये डे टू डे ट्रान्झॅक्शन्स आपण शिकणार आहोत. ओके, चला आता यामध्ये जेव्हा आपण वाउचर्समध्ये येतो तेव्हा आपण अकाउंटिंगची पहिलं ट्रान्झॅक्शन्स इथं पाहूया, ज्यामध्ये ओमकार ट्रेडर्सनं बिझनेस चालू करण्यासाठी बिझनेसमध्ये 20 लाख रुपये टाकलेले आहेत. चला, टॅली सॉफ्टवेअरमध्ये गेल्याच्या नंतर आपण ही एंट्री रिसिप्टमध्ये करणार आहोत. ठीक आहे, अल्ट सी केलाय मी, Omkar traders under the capital आणि इथं 20 लाख रुपये टाकायचे आहे आपल्याला. ओके, आणि हे कॅशमध्ये रिसीव्ह करायचे आहे. चला, पहिलं ट्रान्झॅक्शन कंप्लीट झालंय. दुसरं ट्रान्झॅक्शन आपण करूया. आपण तेच पैसे आपल्या बँकेमध्ये डिपॉझिट केलेत, म्हणजेच किती आहेत? 20 लाखापैकी 10 लाख रुपये आपण आपल्याच बँकेमध्ये टाकलेत. चला जाऊया टॅलीमध्ये आणि इथं ही एंट्री कॉन्ट्रामध्ये येईल. कॉन्ट्राची थिअरी ऑलरेडी मी शिकवलेली आहे. ओके, चला, कॅश इथून गेलेली आहे. 10 लाख जे आहे ते आपण अल्ट सी करतोय आणि बँक ऑफ इंडियामध्ये ज्याचा अंडर ग्रुप बँक अकाउंट आहे त्यामध्ये टाकतोय इथं. Okay, enter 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 save, control A पण करू शकता तुम्ही. Cash credit, bank debit. Okay, चला, बिल्डिंग ॲडव्हान्स डिपॉझिट. पहा, कुठं भाड्याने आपण राहायला जातो तेव्हा तिथं भाडं देतो व भाडं देण्याच्या आधी आपण डिपॉझिट देतोय. म्हणजे एक बिल्डिंग आपण भाड्याने घेतलेली आहे, त्या बिल्डिंगचं जे भाडं आहे ते डिपॉझिट ॲसेट्स आपण म्हणतोय. ठीक आहे, तर इथं रेंट डिपॉझिट असं पण म्हणू शकता, इथं बिल्डिंग डिपॉझिट म्हटलेलं आहे. तर इथं पेमेंटमध्ये जायचं आहे तुम्हाला आणि इथं डिपॉझिट बनवायचं आहे आपल्याला, ज्याला मी अल्ट सी करून डिपॉझिट ॲसेट म्हटलेलं आहे याला. ठीक आहे, डिपॉझिट ॲसेट अंडर ग्रुप घ्यायचा आहे आणि त्याची अमाऊंट इथं टाकायची आहे, जे की 1 लाख रुपये आहे, जे की कॅशमध्ये पेड केलेली आहे.
चला नेक्स्ट पाहूया इथं की मशिनरी परचेस केलेली आहे आणि 2 लाखाची मशिनरी परचेस केलेली आहे कॅशमध्ये. तर पेमेंटमध्ये जायचं आहे, machinery under the fix asset आणि हे कितीचं आहे? 2 लाखाची मशिनरी जे की कॅशमध्ये आहे. पहा, सेम तुम्ही असंच करायचं आहे. ओके, चला नेक्स्ट घ्यायचं आहे फर्निचर, जे की 1 एप्रिलचीच एंट्री आहे पहा, आणि 50,000 रुपये कॅशमध्ये न देता चेकमध्ये पेड केलेला आहे. चला पेमेंटमध्येच Alt C furniture under the fix asset आणि अमाऊंट आहे 50,000 आणि ही कॅशमध्ये न देता आपण कशामध्ये घेतलेला आहे? बँकमध्ये घेतलेला आहे पहा, म्हणजे बँक थ्रू चेक थ्रू ती अमाऊंट दिलेली आहे. तर इथं चेक नंबर टाकायचा आहे तुम्हाला, एंटर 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 करून सेव्ह करायचं आहे. चला नेक्स्ट पाहूया इथं परचेस फ्रॉम गोपाल सप्लायर, जो की गोपाल जो बिझनेस आपण चालवण्यासाठी माल घेतोय गोपालकडनं, जो की आपला सप्लायर आहे, आपला स्टेशनरीचा बिझनेस आहे आणि तो माल त्या गोपालकडनं आपण घेतोय. तर याला काय म्हणणार आपण? Sundry creditors. तर चला हे तर आपण पाहिलंच होतंय. अल्ट जातो इथं पहा परचेसमध्ये आणि डेट 1 एप्रिलच राहील तुम्हाला. इनव्हॉइस नंबर जर तुमच्या बिलावर असेल तर तो टाकायचा आहे, डेट ऑटोमॅटिकली घेईल. इथं अल्ट सी करून इथं लेजर क्रिएट करायचं आपल्याला, ज्याचं नाव राहील काय? Sundry creditors. Okay, ज्याच्याकडनं माल परचेस करतोय त्याला सन्ड्री क्रेडिटर आपण म्हटलेलं आहे इथं. ओके, चला आणि इथं purchase under the purchase ledger बनवायचं आहे आपल्याला, purchase account under the purchase अकाउंटमध्ये. ओके, चला पाहूया आपण यामध्ये कुठला कुठला माल घेणार आहोत. स्पेस दाबायचा आहे आणि इथं जायचं आहे. पहिले तर आपण नोटबुक विकत घेणार आहोत, क्वांटिटी आणि पर रेट इथं पाहून घ्यायचं आहे तुम्हाला आणि अल्ट सी करून इथं नोटबुक अंडर काय घ्यायचं आहे तुम्हाला? स्टेशनरी. स्टेशनरी इथं सेव्ह करायचं आहे आणि इथं घ्यायचं आहे नॉचेस, म्हणजेच फॉर्मल नेम नंबर्स राहील त्याचा. ओके, इथं एंटर एंटर करून सेव्ह करायचं आहे. 10,000 क्वांटिटी आणि 10 रुपये त्याचा रेट राहील पहा. परत जायचं आहे इथं बॉल पेन आहेत, अल्ट सी करायचे, बॉल पेन स्टेशनरी नॉचेस आणि इथं 10,000 क्वांटिटी आणि 6 रुपये पर रेट राहील. चला नेक्स्ट घ्यायचं आहे नटराज पेन्सिल, कॉपी करायचं आहे आणि हे सुद्धा आपल्याला इथं घ्यायचं आहे स्टेशनरी नॉचेस आणि हा सुद्धा 10,000 नाही, इथं 5,000 क्वांटिटी दिलेला आहे पहा आणि 6 रुपयाला एक दिलेला आहे. ऑलराईट, चला, हे ट्रान्झॅक्शन झाल्याच्या नंतर आपण गोपाल सप्लायरला जे माल वरी घेतला होता त्याच्या बदल्यात आपण त्यांना पैसे देणार आहोत. पहा, जे की काही ॲडव्हान्स अमाऊंट आहे ती आपण इथं देणार आहोत. चला, कसं करायचं यामध्ये जो गोपाल आहे त्यांचे पैसे चेकच्या स्वरूपात आपल्याला द्यायचे आहे. पेमेंटमध्ये जायचं आहे आणि इथं घ्यायचं आहे गोपाल आणि इथं अमाऊंट 1,90,000 आहे, त्याच्यापैकी 50,000 आपण इथं देणार आहोत आणि ती अमाऊंट बँक थ्रू आपण पेड करणार आहोत. ओके, चला, गोपालला ॲडव्हान्स अमाऊंट दिल्याच्या नंतर इथं चेंज होणार आहे तुमची डेट, जे की सेल करतोय माल आपण दुसऱ्या दिवशी, जे की 2/4 ह्या तारखेचा आहे. आता यामध्ये नोटबुक आपण विकत आहोत इथं आणि ती तारीख इथं चेंज करत आहोत. तर डायरेक्टली सेल्समध्ये जायचं आहे आपल्याला. तर सेल्समध्ये इथं गेल्याच्या नंतर वाउचर्समध्ये सेल्स, पण इथं डेट चेंज करायची आहे. कीबोर्डवर डायरेक्ट F2 किंवा इथं डेटवर क्लिक करायचं आहे आणि 2-4 टाकायचे आहे, म्हणजेच एप्रिल महिन्याची 2 तारीख इथं टाकायची आहे. ओके, एंटर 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 करायचं आहे आणि इथं तुम्हाला कॅशमध्ये हे ट्रान्झॅक्शन करायचं आहे. आणि यामध्ये इथं सेलचं लेजर मी ऑलरेडी बनवलेलंच आहे. स्पेस दाबतोय पहा इथं, आणि यामध्ये जसं तुम्हाला इथं एंट्रीमध्ये दिलेलं आहे त्या पद्धतीनं तुम्ही करा. पहा काय दिलेलं आहे सांगा. नोटबुक विकलेले आहेत आपण 500 क्वांटिटीमध्ये, जे की 20 रुपयाला एक नोटबुक आहे. चला इथं नोटबुक घेऊया 5000 क्वांटिटीमध्ये आणि 20 रुपयाला एक. पहा, नंतर विकलेले आहेत बॉल पेन तुम्ही, ठीक आहे, 5000 क्वांटिटी 10 रुपयाला एक आहे का. नंतर नटराज पेन्सिल विकलेले आहेत 3000 क्वांटिटी आणि 10 रुपयाला एक. ओके, नटराज 3000 क्वांटिटी 10 रुपयाला एक पेन्सिल आपण विकलेले आहेत. ई-वे बिल नो करायचा आहे आणि ही 2 तारीखची एंट्री एप्रिलची आपण सेव्ह केलेली आहे. चला नेक्स्ट, गोपालचे ऑल रिमेनिंग अमाऊंट आपल्याला पेड करायचे आहेत किती, 2 तारीखला. आणि यामध्ये आपण माल ऑलरेडी भरपूर विकलेला आहे, म्हणजेच आपल्याजवळ भरपूर पैसे आलेले आहेत, तर सेम जे अमाऊंट आहे ती त्याची पेड करायची आहे. पेमेंटमध्ये गेलोय आपण आणि इथं गोपाल घेतलाय पहा, 1,40,000 त्याची शिल्लक आहे देणं, जे की इथली अमाऊंट आपल्याला जशाच तशी इथं टाकायची आहे आणि कॅशमध्ये पेड करून टाकायची आहे. पेज अप करतोय पहा, अमाऊंट तुम्हाला 0 दिसेल दिल्याच्या नंतर. ओके, चला वेजेस पेड केलेले आहेत कितीचे, 500 रुपयाचे पहा इथं. तर 2 तारीख आहे, पेमेंटमध्येच ऑलरेडी आहो आपण.
आणि वेजेस, ज्याला आपण डायरेक्ट एक्सपेन्सेस असं म्हणतोय पहा, आणि ही 500 रुपये त्याची अमाऊंट घेतलेली आहे, कॅशमध्ये आपण पेड करून टाकलेली आहे. ओके, चला नेक्स्ट घेऊया आपण रेंट पेड, जे की 10,000चा आहे. Alt C, rent paid, indirect expenses same असंच घ्यायचं आहे तुम्हाला, 10,000 प्राइस आणि जी कॅशमध्ये पेड करायची आहे पहा आपल्याला. नेक्स्ट आहे लाईट बिल, ठीक आहे, जे की 1,200चा आहे. लाईट बिल इनडायरेक्ट एक्सपेन्सेस 1,200 आणि ही कॅशमध्ये पेड करायची आहेत. ओके, चला अदर एक्सपेन्सेस इथं दिलेले आहे पहा 2,000चं. तर सेम आपण other expenses under the indirect expenses 2,000 आपण पेड करायचे कॅश थ्रू. नेक्स्ट एंट्री तुम्हाला दिलेली आहे पहा इथं सॅलरी पेड, जे की कितीची आहे, चेकमध्ये आहे, ठीक आहे, 5,000ची. सॅलरी पेड इनडायरेक्ट एक्सपेन्सेस 5,000 आणि इथं कॅश न घेता इथं काय दिलेलं आहे, बँक थ्रू पेड केलेलं आहे. ओके, नंतर बिझनेस ओनरनं बिझनेसमधून स्वयं खर्चासाठी 20,000 रुपये घेतलेले आहेत. Business owner withdraw cash from his own business for personal use. Okay, तर याला आपण ड्रॉइंग्स असं म्हटलेलं आहे थेरीमध्ये, आठवत असेल तुम्हाला. तर इथं आपल्याला काय करायचं आहे, इथं ड्रॉइंग्स म्हणायचं आहे याला. Drawings account under the capital. ड्रॉइंग्सचा under group काय येणार, कॅपिटल. आणि ड्रॉइंग्स कोण घेतो, बिझनेसचा मालकच घेतोय. तर हा कॅशच्या स्वरूपात आहे का, हो, तर इथं कॅशच घ्यायची आहे. चला एंटर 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 करून सेव्ह करतोय मी, म्हणजेच कंट्रोल ए शॉर्टकट की दाबलेली आहे. बॅलन्स शीट इथं पाहायची आहे 20 43 300. चला पाहूया, इथं स्केप दाबूया आणि बॅलन्स शीट पाहूया. इथं 20 43 300, अल्ट F1 करतोय आणि इथं दिलेले आहे ओपनिंग बॅलन्स, जे की आपण हा घेतलेला आहे पहा. तर ओपनिंग बॅलन्स इथं दिलेला आहे पहा, ठीक आहे. तर ह्या पद्धतीनं आपण घेतलेला आहे, पण इथं तुम्ही डेट सुद्धा घ्यायची आहे. चला एवढी बॅलन्स शीट झाल्याच्या नंतर आपण मे महिन्याच्या काही ट्रान्झॅक्शन इथं करणार आहोत. चला ते करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम ही परचेसची एंट्री मे महिन्यामध्ये करायची आहे, जे की नोट्समध्ये दिल्याप्रमाणे आपण टॅली सॉफ्टवेअरमध्ये जायचं आहे आणि वाउचर्समध्ये जाऊन F9 परचेसमध्ये जायचं आहे. मेक शुअर इथं एप्रिल नसला पाहिजे, तिथं डेटवर क्लिक करा आणि 1-5 करा, म्हणजेच तुमचं कुठलंही वर्ष असो 2026 27 काही पण, तर इथं एंटर केल्याच्या नंतर तुम्हाला दिसेल की 1 मे ही डेट इथं आलेली आहे. तर तुमच्या फायनान्शियल इयरनुसार ऑटोमॅटिकली येईल. आपला सप्लायर सिलेक्ट करायचा आहे तुम्ही आणि इथे गेल्याच्या नंतर आपण सप्लायरकडनं कुठला माल घेणार आहोत ते पाहायचं आहे. पहा इथं पहिलं घेणार आहोत आपण नोटबुक, जे की 3000 क्वांटिटीमध्ये 10 रुपये ऑटोमॅटिकली आले पहा. आणि नंतर राहील आपल्याला काय आहे इथं बॉल पेन जे की 3000 क्वांटिटीमध्ये 6 रुपयाला एक आणि इथं राहील नटराज जो की 2000 आहे, 6 रुपयाला एक. सेम नोट्समध्ये तसंच दिलेलं आहे पहा. ओके, चला इथं सेव्ह करूया आणि नेक्स्ट पाहूया. इथं गोपालला पेड केलंय, जो की आपला सप्लायर आहे, त्याला काही ॲडव्हान्स अमाऊंट पेड केलेली आहे. सेम ऑलरेडी आपण ही एंट्री केलेलीच असल्यामुळं आपण गोपालला 50,000 इथं देणार आहोत. ठीक आहे, आता एक चेक करायचं की ती अमाऊंट कॅशमध्ये देताय की बँकमध्ये देताय. तर ऑब्व्हियसली इथं बँकच दिलेली आहे, तर आपण बँकच घेणार आहोत आणि सेम माल सेल करायचा आहे पहा. तर हर महिन्याला थोडं सेल वेगळ्या पद्धतीने तिथं प्रेझेंट केलेलं आहे, तर तुम्हाला सेल करायचं आहे पहा. कॅशमध्ये सेल करायचं आहे. तुमचं लेजर ऑलरेडीच बनलेलं आहे आणि नोट्समध्ये पाहून या एंट्र्या बराबर जशाच तशा तुम्हाला करायच्या आहेत. पण मेक शुअर की आता सेलचं डेट इथं चेंज झालेलं आहे. ठीक आहे, तर ही डेट तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. डेट चुकली सर्व चुकलंय. पहा F2 press करतोय, 2-5 ऑटोमॅटिकली आलाय आणि इथं काय करतोय, नोटबुक घेतोय पहिले. ओके, चला किती क्वांटिटीमध्ये आहेत, 500 क्वांटिटीमध्ये आणि 20 रुपये. ओके, सेल केलंय, स्पेस दाबलाय परत. नंतर बॉल पेन घेतल्यात आपण आणि 6000 म्हणजे की हे सुद्धा 10 रुपयाला आहे. नटराज घेतलेत आपण. पेन्सिल जे की आपण घेतलेले आहे तिथं 4000 क्वांटिटीमध्ये आणि ती अमाऊंट सुद्धा इथं ऑटोमॅटिकली आलेली आहे. कंट्रोल ए करतोय, सेव्ह झालेला आहे पहा. चला नेक्स्ट घेतोय पहा. सेम 2 तारखेला ऑल पेड केले गोपालचे. तर आता एक लक्षात आलं असेल तुम्हाला की सर्व एंट्र्या सेमच आहे. त्यानंतरच्या फक्त तुम्हाला काय करायचं आहे, एक ट्रान्झॅक्शन प्रॉपर त्या पद्धतीनं घ्यायचं आहे. ओके, तर इथं 10,000च दिलेलं आहे पहा. या हजार आधी गोपालला अमाऊंट दिलेली इथं दिसणार नाही तुम्हाला. ओके, कारण की ती किती दिलेली आहे इथं 50,000 दिलेली होती. तर आता F5 करतोय पहा. इथं गोपाल घ्यायचं आहे आपल्याला, किती उरलेली आहे 10,000. तर आपण 10,000 टाकायचं आहे आणि ही कॅशमध्ये पेड करायची आहे. ओके, वेजेस आहे, रेंट आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही घ्यायच्या आहेत पहा. सेम घ्यायचे आहेत वेजेस जे की 500 रुपयाचा आहे आणि कॅशमध्ये आहे पहा. लक्षात घ्या, डेट चुकू द्यायचे नाही. तर रेंट घ्यायचे आहे जे की 10,000चा आहे आणि 1,000 झालं का, सॉरी 10,000 टाकायचं इथं. ठीक आहे, कॅशमध्ये. ओके, नंतर लाईट बिल घ्यायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, कितीचं आहे, 1,000चं. सेम असंच ट्रान्झॅक्शन तुम्ही करत जा. अदर एक्सपेन्सेस 2,000चं.
ठीक आहे, कॅशमध्ये. नंतर राहील सॅलरी आहे 5,000ची आणि सॅलरी 5,000ची असून आपण ती बँक थ्रू पेड करत आहोत. ठीक आहे, 2 तारखेला बिझनेसच्या ओनरनं 20,000 रुपये घेतले, तर त्याला काय म्हणतोय आपण? ड्रॉइंग्स, आणि 20,000 ही कॅशमध्ये घेतलेली आहे. तर बॅलन्स शीट चेक करायचं आणि नंतर खालचं ट्रान्झॅक्शन घ्यायचं. चला आपण जाऊया बॅलन्स शीटमध्ये आणि बॅलन्स शीट इथं टोटली पाहायची आहे तुम्ही 20 99 800. तर सेम बॅलन्स शीट तुम्हाला येईल पहा. आणि सेम नेट प्रॉफिट कितीचा आहे ते पाहायचा, 1,39,800. अल्ट F1 करा, 1,39,800. ओके, आणि हे झाल्याच्या नंतर परत दुसरी एंट्री जून 6ची सेम तशीच करायची आहे. वाउचर्समध्ये जायचं आहे इथं आणि इथं काय करायचं आहे आपल्याला सेम इथं F2 करायचं आहे आणि इथं 1 6 1 7 1 8 जसं तुम्ही घेणार तसं तुम्ही घेऊ शकता. इथं जसं तुम्हाला आता परचेसची एंट्री करायची असेल तर F9 मध्ये जायचं आहे तुम्हाला आणि इथं तुम्हाला डेट ऑटोमॅटिकली येऊन जाईल. तर सेम ट्रान्झॅक्शन तुम्हाला खाली करत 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 जायचं आहे आणि प्रत्येकाची बॅलन्स शीट तुम्ही व्हेरीफाय करायचं आहे. आता प्रेस अल्ट F2 दिलेला आहे पिरियड चेंज करण्यासाठी, जे की प्रॉफिट अँड लॉसमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे. अल्ट F1 किंवा अल्ट F2 तुम्हाला चेक करायचं आहे. नेट प्रॉफिट, ग्रॉस प्रॉफिट ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसतील. ओके, आता this month profit पाहण्यासाठी तुम्हाला अल्ट F2 press करायचे आहे. पाहूया बॅलन्स शीटमध्ये. ओके, आणि इथं अल्ट F1 तर दिसले, पण अल्ट F2 काय केलेलं आहे तर 1/5 पासून आपल्याला ट्रान्झॅक्शन पाहायचं आहे किती 1/6 पर्यंत सपोज. तर इथं या महिन्याचं दिसेल तुम्हाला. पहा इथं कितीचे आहे 76,500. पहा दिसलं 76,500. पहा करंट पिरियडचं दिसले, पहा करंटचं दिसलं इथं. तर ह्या टाईपचं आपण पाहू शकतो. ठीक आहे, तर ह्या ट्रान्झॅक्शन थोड्याशाही चुकू देऊ नका. काही चुकलं तुमचं यामध्ये तर स्केप दाबायचा आहे, डे बुकमध्ये जायचं आहे आणि डे टू डे ट्रान्झॅक्शनमध्ये इथं काहीही दिसणार नाही तुम्हाला. इथं डे बुकवर जायचं आहे, सॉरी इथं पिरियडवर जायचं आहे. पहा याच्यामध्ये दिसतो इथं अल्ट F2 आणि 1 4 31 3 करा, तर प्रत्येक महिन्याचं इथं ट्रान्झॅक्शन दिसेल. पहा 1 एप्रिल, 2 एप्रिल, 1 मे, 2 मे, तर असं प्रत्येक ट्रान्झॅक्शन तुम्हाला याच्यामध्ये दिसेल. ज्या ट्रान्झॅक्शनवर जायचं आहे त्याच्यावर क्लिक करून एंटर करायचं आहे. ओके, तर हे आहे तुमचं एक वर्षाचं, जे की डे टू डे तुम्हाला याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन्स करायचं आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्चपर्यंत यायचं आहे खाली. ओके, आणि हे झाल्याच्या नंतर ठीक आहे. तर ही बॅलन्स शीट तुम्ही मला पाठवायची आहे शेवटची, सेम जशास तशी येईल. ओके. आणि आली ही बॅलन्स शीट, तर इथं तुम्ही रेडी झालेले आहात. हा One Year Management तुम्ही करू शकत आहात. आणि हे ट्रान्झॅक्शन जर तुम्ही केलेत, याच्यामध्ये भरपूर काही अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही डेप्रिशिएशन काढायचं आहे 10%, जे की ऑलरेडी शिकवलेलं आहेत. काही एक दोन एंट्र्या नवीन आलेल्या आहेत, ते तुम्ही फाइंड आउट करायचं आहे आणि याचं सबमिशन तुम्हाला द्यायचं आहे. ठीक आहे.